news को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें और ताज़ा न्यूज़ जानने के लिए बेल आयकॉन ऑन करें. दहिगाव या गावात सेवानिवृत्त झालेले एक शिक्षक 27 वर्षानंतर पुन्हा शाळेत आले होते व सोमवार दिनांक 1 september रोजी शाळेत येऊन त्यांनी आपण शाळेच्या नावावर काही रक्कम फिक्स डिपॉझिट ठेवत आहोत आणि त्याच्यावर येणाऱ्या व्याजातून संस्थेतील व शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव आणि बक्षीसपर कार्यक्रम शाळेने घ्यावा असा मानस त्यांनी बोलून दाखवला. आणि या निमित्त आयोजित कार्यक्रमातच सोमवार दिनांक 1 september रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास अचानक त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्यात त्यांचा मृत्यू झाला आहे. दरम्यान या घटनेमुळे गावातून हळहळ व्यक्त केली जात आहे. दहिगाव या गावात आदर्श विद्यालय ही शाळा आहे. या शाळेमध्ये MD Narkhede हे कार्यरत होते. दरम्यान ते या शाळेत 33 वर्ष सेवा दिल्यानंतर 27 वर्षापूर्वी मुख्याध्यापक या पदावरून सेवानिवृत्त झाले होते. तेव्हा सेवानिवृत्त झाल्यानंतर 27 वर्ष पूर्ण झाल्यावर ते पुन्हा शाळेत भेटीसाठी आले होते. दरम्यान या शाळेत भेटीदरम्यान त्यांनी सांगितले की आपण एक 2.5 ते 3 लाखापर्यंतची रक्कम शाळेच्या नावावर डिपॉझिट ठेवणार असून त्यातून येणाऱ्या व्याजावर शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर बक्षीस म्हणून स्मृतिचिन्ह आणि शैक्षणिक साहित्य आपण वाटप करावे. आणि यानिमित्तच सोमवारी हा एक कार्यक्रम त्या ठिकाणी शाळेत आयोजित होता. या कार्यक्रमात मनोगत व्यक्त करतानाच त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यात त्यांचा मृत्यू झाला. या कार्यक्रमाप्रसंगी आदर्श विद्यालय संस्थेचे ज्येष्ठ संचालक राजाराम महाजन, संचालक मनोहर वासुदेव महाजन, मधुकर बाजीराव महाजन, श्रीकृष्ण भूता पाटील, स्वर्गीय नारखेडे सर यांचे मित्र मिलिंद नेहते, किशोर गंभीर महाजन, मुख्याध्यापक MR Mahajan, पर्यवेक्षक RP Salunke यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रस्तावना अजय पाटील सर व VV Patil यांनी केली होती. दरम्यान स्वतः मनोगत व्यक्त करताना सेवानिवृत्त मुख्याध्यापक MD Narkhede यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यात त्यांचा मृत्यू झाला. तेव्हा एकूणच त्यांच्या या अशा मृत्यूमुळे शाळेतून व गावातून हळहळ व्यक्त केली जात आहे. मयत MD Narkhede हे faijpur शहरातील रहिवासी होते. त्यांच्या पश्चात पत्नी व इतर परिवार आहे.
त्या व्यक्त केल्या, आपलं मान्य केल्यानंतर आपण त्या विषयाशी, त्या व्यवसायाशी कसं एकरूप असलं पाहिजे. समाजाचं निरीक्षण केलं तर आपल्याला असं आढळून येईल की जो तो ज्या त्या व्यक्तीमध्ये ज्याचा जो व्यवसाय असेल त्या दिवशी तो एकनिष्ठ असतो आणि एकरूप असायलाच पाहिजे, त्याशिवाय माणसाची प्रगती होत नाही.
विशेष म्हणजे आपण पाहतो की आता तुकाराम महाराजाचा एक अभंग, तुम्हाला फक्त दोनच ओळी, एकच ओळ सांगतो फक्त. सहा शब्दांचा, सहा ओळीचा अभंग आहे तो, परंतु पहिले सहा शब्द महत्त्वाचे आहे. करे कर्म भरे पोट राहे धर्म. सहा शब्द आहे फक्त बरं, पण सहा शब्दांमध्ये केवढं मर्म सामावलेलं आहे. तर करे कर्म, वनाचा राजा सिंह असतो, परंतु त्याला काही इतर पशुपक्षी स्वतःहून तरी जात नाही की माझं भक्षण करून तुम्ही मला पोट भरा.
जात नाही की मला खाऊन घे.
त्याला स्वतःला स्वतःची शिक्षा आपले शिक्षा त्याला भोगावी लागते, आपले मिळवावी लागते, त्याशिवाय त्याला तरी मिळू शकत नाही. मग तसंच आपण प्रत्येकानं आपलं जे कर्म आहे, समजा आपलं जे व्यवसाय आहे, त्या व्यवसायाशी आपण एकनिष्ठ असलाच पाहिजे. त्याच्यामुळे काय होतं, समजा कार्य केल्यानंतर समजा आज आपण पाहतो आज नाही काम केलं तर उद्याची आपल्याला भुकेल मरायची पाहिजे. आणि म्हणून करे कर्म याला महत्त्व जास्त आहे की जो कर्म करेल तो कधीच भुकेला मरणार नाही. नंतर त्याच्यामुळे दुसरं गोष्ट काय होते, भरे पोट. कर्म केल्यानंतर आपलं पोट भरतं, आरामानं आपण जीवन जगू शकतो आणि स्वतः मिळवलेल्याचा आनंद फार वेगळा असतो. दुसरीकडून मिळालं ते वेगळं, परंतु स्वतः मिळवल्याचा आनंद फार वेगळा असतो. स्वतःची कमाई, स्वतःच्या हाताने केलेलं कष्ट, स्वतः काढलेला घाम यातून जे मिळालेलं फळ आहे त्यातली गोडी फार वेगळी असते.